भारत आर्थिक महासत्ता होण्याची स्वप्न बघणाऱ्या सुशिक्षित टाळक्यांना ढॅकडा कोण खुपशन रडणारा येडा माणूस पाहिला का तुम्ही त्याने जगाचा पोशिंदा म्हणतात आजा पंजा मेला की लेकराचे पोशिंदे आपोआप म्हणतात जे भारताचा पोशिंदा आणि भारताचा पोशिंदा लय केलं हो त्याने आजा पंजा मेला की लेकराचे पोशिंदे आपोआप म्हणतात तोच पोशिंदा तो पाहिजे फुर्याच्या अगोदर उगवते वावरात काही जमीन फाळून हिरवं सोनं काढायसाठी आणि जेव्हा घामातून बरसते ना पिकावर तीर्थासारखा तेव्हा त्याच्या बैलांना कळत असते रे त्याच्या फुप्कुसाचं प्रसरण आणि आकुंचन आबाळा हिंडणारे जीव सूर्यावर ठेवतात लांछन कारण काया भोर वावरात दिवसभर सुरू असते घामाचं ठिबक सिंचन दोस्तो येळ भेटला तर अभ्यासा त्यांना मग तिचं जग्न रोज आबाळालं रोजचं त्याचा अश्रू अळवा घाम जिरवा डवऱ्यामागचं धोरण वृत्त त्याचं अशुवळवा घामगिरवा ढवऱ्यामागचं धोरण जवळून बघितलं तर दिसेल तुम्हाला आबाळाच्या पोटाने त्याच्या स्वप्नांचं धोरण बरीच दिसतील हो आबाळ गळण्याची वाट बघणारी मन जिवंत असणारी पाखरं मन जिवंत असणारी पाखरं जनावरापेक्षा जास्त राबणारी दोन पायाची गुरुढोरं माणसापेक्षा जास्त इमानदार असणारी जनावर दररोज बघतीच होती आमची माती आमचे माणसं दररोज बघते तो बी आमची माती आमची माणसं पण पाण्याची चर्चा झाली पिकाचा हमी भाव ठरला की त्याच्या स्वप्नांची होते माती आणि वाईट वाटतं माणसं त्या बात आहे त्या बात आहे शेवटी मरताना दिसते पण तो रोजच मरत असते शेवटी मरताना दिसते पण तो रोजच मरत असते बियाणं नाही हो ती पण चालू झाली ना की तो अक्का संसारच फिरत असतो अर्ध्या एकरात मायबापासाठी दुगडत हो बायकोसाठी नवी साडी पेरते अर्ध्या एकरात लेकरा बाकरीचं शिक्षण अर्ध्या एकरात मायबापासाठी बापासाठी दुगडत हो बायकोसाठी नवी साडी पेरते अर्ध्या एकरात लेकरा बाकराईचं शिक्षण पेरते येळा आहे हो तो येळ्यासारखं वावर करून टाकते येळा आहे तो येळ्यासारखं वावर करून टाकते आणि भेटलीच जराशी जागा त्या बाबडीच्या झाडाकडे बघत बघत एखादं दोरखंडी पेरून टाकते एका भारतात दोन भारत दिसले तर आश्चर्य काय तुमच्या एका भारतात तुम्हाला दोन भारत दिसले तर आश्चर्य काय बघा तरी दिसतो कसा उन्हाचा सदरा घालणारा तुमचा बाप आणि मातीचा मेकअप करणारी माय शेवटी तुम्ही बघा आणि तुमच्या सरकारली दाखवा तुम्ही एकदा बघा आणि तुमच्या सरकारला दाखवा डिजिटल इंडियाच्या पोटात होणारा वावराचा गर्भपात आणि वावराच्या बांधावर बाभळीला लटकलेला तुमचा कृषी प्रधान अप्रतिम अप्रतिम